जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे दिनांक 12 मार्च 2019चे तरकारीचे बाजारभाव. तरी सदरचे तरकारीचे बाजारभाव हे प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे आहेत. पाहुयात मंचर येथील तरकारीचे बाजारभाव. कोबीचे बाजारभाव सुरुवातीला बाजारभाव आहेत 60 ते 110 रुपये, फ्लावर 40 ते 100 रुपये, घेवडा 150 ते 380 रुपये, वांगी 70 ते 260 रुपये, मका कणीस 40 ते 90 रुपये, फरशी 400 ते 250, फरशी 400 ते 520 रुपये, चवळी 250 ते 340 रुपये, दुधी भोपळा 60 ते 190 रुपये, वटाणा 421 ते 421 रुपये, गाजर 70 ते 130 रुपये, पापडी 130 ते 350 रुपये, वालवड 100 ते 300 रुपये, काकडी 100 ते 220 रुपये, मिरची 200 ते 550 रुपये, गवार 800 ते 800 रुपये, ढोबळी मिरची आवक नाहीये, बीट 50 ते 200 रुपये, तोंडली 100 ते 350 रुपये, बटाटा 50 ते 120 रुपये व शेवगा शेंगा 100 ते 280 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.